दिनांक सात ऑगस्ट रोजी सुनीलजी तटकरे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त भावी आमदार म्हणून चर्चेत असलेल्या सुधाकर घारे यांनी भव्य दिव्य अशा पाककला स्पर्धेचे आयोजन केले होते. ही पाककला स्पर्धा कर्जतमधील रॉयल गार्डन हॉल येथे पार पडली. सर्वत्र मुसळधार पाऊस कोसळत असूनसुद्धा पाचशेहून अधिक महिलांनी या स्पर्धेत भाग घेतला. या स्पर्धेचे परीक्षण रॅडिसन हॉटेलचे फूड अँड बेवरेज डिपार्टमेंटचे डायरेक्टर आणि हॉटेलचे मुख्य शेफ यांनी केले. या प्रसंगी सुधाकर घारे यांनी स्वतः आपली उपस्थिती दर्शवून स्पर्धकांनी बनवलेल्या विविध पदार्थांचा थोडा थोडा आस्वाद घेतला व त्यांचे भरभरून कौतुकही केले. तसेच स्पर्धकांनी बनवलेल्या पाककृतीबद्दल माहिती जाणून घेतली. या कार्यक्रमात सहभाग घेतलेल्या सर्व महिला भगिनी व महिला पदाधिकाऱ्यांचे सुधाकर भाऊ घारे यांनी आभार मानले. तसेच या संपूर्ण कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अमित देशमुख यांनी केले.
आदरणीय रायगडचे खासदार तट सुनीलजी तटकरे साहेबांच्या वाढदिवसानिमित्त आज कर्जत तालुक्यामध्ये कर्जत ग्रामीण, कर्जत शहराच्या वतीने होत असलेल्या या पाककले स्पर्धेसाठी उपस्थित असलेले आमच्या सर्व महिला पदाधिकारी, उपस्थित असलेले सर्व तालुक्यातील पदाधिकारी आणि खऱ्या अर्थाने ज्यांनी आज या स्पर्धेमध्ये भाग घेतला त्या सर्व स्पर्धक यांनी आज चांगल्या पद्धतीने आपल्या ह्या स्पर्धेमध्ये भाग घेऊन त्यांच्या अंगातील जे गुण असतील त्या सुद्धा कशा पद्धतीने सुगरण आहेत ते सुगरण खऱ्या अर्थाने दाखवण्याचं या ठिकाणी त्यांनी काम केलेलं आहे. आणि मी खऱ्या अर्थाने त्यांनी सर्व बनवलेले पदार्थ आम्ही सर्वांनी पाहणी केली आणि काही ठिकाणी आम्ही टेस्ट सुद्धा केली. खूप ठिक- चांगल्या पद्धतीने महिलांनी मेहनत घेऊन या स्पर्धेमध्ये सहभागी झाल्या आणि खऱ्या अर्थाने आपल्या अंगातले जे गुण आहेत, आपण कशा पद्धतीने खऱ्या अर्थाने चांगल्या चांगली सुग सुगरण आहे हे त्यांनी दाखवून देण्याचं या ठिकाणी काम केलेलं आहे.
सन्माननीय सुधाकर घारे साहेब यांच्या पाठीशी माझी सर्व महिला संघटना उभी आहे आणि आज जो जो प्रतिसाद महिलांचा मिळालेला आहे, निश्चितच येणाऱ्या काळामध्ये हा उत्स्फूर्त प्रतिसाद पाहून आम्हाला खात्री आहे की सन्माननीय सुधाकर घारे साहेब आमदार झाल्याशिवाय राहणार नाही आणि ही काळ्या दगडावरची रेघ आहे. धन्यवाद.
कोकणचे भाग्यविधाते आदरणीय सुनीलजी तटकरे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आज आप- अ, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे अ, पाककला स्पर्धेचे आयोजन कर अ, करण्यात आले होते आणि सुधाकर घारे यांच्या माध्यमातून या स्पर्धेचे यशस्वी आयोजन झाले.
भाऊ घारे यांच्या नेतृत्वाखाली आज पाककला स्पर्धा इथे अतिशय उत्तमरित्या अ, झालेली आहे. सर्व पदार्थ सर्व महिलांनी अतिशय सुंदर बनवून आणलेले आहेत. हे जे अ, पदार्थ आहेत हे इथे पिकणाऱ्या अ, रान अ, रानभाज्या, ज्या गावठी भाज्या ज्या आपल्याला आपल्या शरीरासाठी खूप चांगल्या असतात, म्हणजे पूर्वीपासून लोक खात आलेले आहेत, आता त्याचा विसर पडत चाललेला आहे. पण आत्ताच्या जग नवीन पिढीला ह्या गोष्टी कळाव्यात की त्या ते पदार्थ किती सुंदर आहेत आणि ते आपल्या शरीरासाठी किती चांगले आहेत, हा यामागचा उद्देश आहे. हे हे पदार्थ सगळे अतिशय सुंदर सगळ्यांनी अ, बनवून आणलेले आहेत.
नमस्कार, माझे नाव उर्मिला कैलास विचारे. मी वदप गावातली एक गृहिणी आहे. सुधाभाऊंनी शोध सुगरणीचा हा कार्यक्रम ठेवला होता रा रॉयल गार्डनला. तर तिथे मी रानभाज्या म्हणून आठ प्रकार करून आणले होते. तर रानभाज्या म्हणजे कुरडूची भाजी आणली होती, टाक्याची भाजी आणली होती, कंटोळीची भाजी आणली होती, आळूचं फतफतं आणलं होतं, आळूवडी आणली होती, टाक्याची भाजी आणली होती आणि केवळ्याची भाजी आणली होती. तर या सगळ्या भाज्या आहेत ना पावसाळीत फक्त उत्पन्न होतात आणि त्या विदाऊट खताच्या असतात, म्हणून त्या आपल्या शरीराला म्हणजे हानिकारक नाही आहेत, केमिकल अजिबात नाही आहे त्याच्यामध्ये. तर ह्या सगळ्या या सगळ्या पदार्थात मिरची, मसाला यापासून मी सगळ्या बनवल्या होत्या. उकडून काही पदार्थ घेतले होते, त्यानुसार मी हे पदार्थ बनवले. आणि सुधाभाऊंनी खरंच छान हा कार्यक्रम राबवला आहे. शंभर एक शंभरहून अधिक महिला इथे उपस्थित आहे आणि आज दोन तीन वर्ष झाले सुधाभाऊ शोध सुगरणीचा हा कार्यक्रम ठेवतात आणि मी दरवर्षी सहभाग घेते. आणि सुधाभाऊ माझा आता प्रथम क्रमांक आलेला आहे या रानभाज्या रानभाज्या आणल्यात म्हणून. आणि आम्हाला सगळ्यांना सुधाभाऊ आमदार झालेले आवडतील. आणि सुधाभाऊंचे हा सुगरणीचाच कार्यक्रम नाही, सुधाभाऊंनी हळदी कुंकाचा कार्यक्रम, पाककला स्पर्धेचा कार्यक्रम आणि बैलगाडा शर्यत या खरंच खूप मोठ्या प्रमाणात आणि मोठ्या संख्येने छान साजरा केलेला आहे. तर आम्हाला आता भावी आमदार आम्हाला सुधाभाऊ घारेच आहेत आणि आम्ही सगळ्या जणी सुधाभाऊंच्या पाठीशी खंबीरपणे आहोत.
माझं नाव वैशाली विलास आंबवणे, कर्जतमध्ये राहते. माझं वय सत्तर. मी आपले विड्याच्या पानाचे मोदक बनवलेले. शक्यतो मुलं असं फ्रूट खात नाही, मग मी त्या विड्याच्या पानामध्ये ड्रायफ्रूट घालून सगळं विड्या विड्याच्या पाण्यातलं साहित्य सगळं घालून त्याचे मोदक बनवलेले. आणि हा कार्यक्रम केला सुधाकर भाऊंनी, अतिशय उत्तम आणि चांगला केला. कारण इतर महिला काय घराच्या बाहेर जात नाही. आता आम्ही पण कशाला येतो एवढ्या वेळेस तर नाही का, पण आलो, सहभागी झालो, चला, पण आनंद वाटते मला. असे कार्यक्रम जर वारंवार ठेवले तर घरातल्या ज्या गृहिणी आहेत त्यांना पण जरा बाहेर पडून काही ना काही करता येतं ना.